पहिल्यांदा पिंपरीला एक चांगली संधी भेटते आहे एक सुशिक्षित आमदारची, जी डॉक्टर सुलक्षणा शिलवंतधर शरद पवार गटाचे उमेदवार आहेत, चिन्ह आहे तुतारी. कसं आहे, या जन म्हणजे जनतेमध्ये खूप चांगलं जोश आहे परिवर्तनाचं, की परिवर्तन व्हायला पाहिजे. सर्वसामान्य जनता सगळी हीच म्हणते, कुठेही आपण जातोय सर्वसामान्य युवा पिढी, जनता, सगळी लोक आपल्याला हेच म्हणतायत की परिवर्तन व्हायलाच पाहिजे, कसंही करून परिवर्तन व्हायला पाहिजे. परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे. लढत म्हणजे वन साइड होणार आहे, आपण हा शंभर टक्के निवडून येणार आहे.
कितीचा लीड घेणार आहे?
कितीचा म्हणजे वीस तीस हजारची लीड आरामशीर येणार. कारण मी जिथं जिथं आम्ही फिरलो आहे प्रचारासाठी, सगळीकडे आम्ही एकच बघितलं, ऐकलं आहे की तुम्ही शंभर टक्के निवडून येणार. आणि हे प्रश्न झोपडपट्टीचे नाही, हे चांगले सर्व जनता, कुठलीही जनता असो, सर्व जनता एकच म्हणतीये या वेळेला तुम्ही निवडून येणार शंभर टक्के.
लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
लोकांचा एकदम सुंदर प्रतिसाद आहे.
अ, साहजिकच सुलक्षणाताई शिलवंतधर या विभागामध्ये प्रथमच एक महिला अ, जी सुशिक्षित उमेदवार या विभागाला मिळालेली आहे आणि अ, पाच वर्ष गेले पाच वर्ष अ, नगरसेविका म्हणून उत्तमरित्या तळागाळातल्या लोकांसाठी किंवा समाजासाठी इतकं व्यवस्थित काम केलेलं आहे. स्त्रियांमध्ये, अ, वृद्ध व्यक्तींसाठी किंवा वाय सी एमच्या स्वरूपात त्यांनी खूप कामं केलेली आहेत. जिथे कोरोनामध्ये नगरसेवक किंवा कुठलेही माणूस जाण्यास घाबरत होतं की स्वतःच्या जीवाचा विचार करत होता, अशा वेळेस अ, सुलक्षणाताईंनी आपल्या जीवाची पर्वा न करता वाय सी एममध्ये मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. आणि अ, अशा वेळेस काम केलेलं आहे ज्या वेळेस कोणीच समाजात एकमेकाला साथ देत नव्हतं, त्यावेळेस त्यांनी हे काम केलेलं आहे. त्यामुळे नक्कीच सर्व सर्वसामान्यामध्ये, स्त्रियांमध्ये किंवा इथला जो उच्च शिक्षित समाज आहे किंवा झोपडपट्टीवासी आहेत, त्यांच्या छोट्या छोट्या कामामध्ये ज्यांना मदत केलेली आहे, हे नक्कीच त्यांना मोठ्या अ, प्रचंड मताने विजयी करून देतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक सुशिक्षित महिला असल्यामुळे सुशिक्षित सुशिक्षित लोकांचे जे काही प्रश्न जे प्रलंबित राहिलेले आहेत, इतके वर्ष वर्षानुवर्ष प्रलंबित राहिलेले आहेत, ते त्यांच्या स्वरूपाने सॉल्व्ह केले जातील किंवा मार्गी लागतील, ही सगळ्यांची अ, त्यांच्याकडून अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षेला त्या नक्की खऱ्या उतरतील असं मी म्हणते.
ताईचा प्रचार आम्ही आकुर्डी ह्या भागामध्ये करतोय. तिकडून सुशिक्षित वर्गातून खूप चांगला प्रति प्रतिसाद आहे. आत्ता जे आमदार आहेत त्यांच्यावरती खूप नाराजगी आहे. लोकांचं म्हणणं आहे की ते आम्हाला पाच वर्षापासून भेटले नाहीत, फक्त मत मागण्यासाठी येतात, त्याच्यानंतर ना फोन रिसीव्ह करतात ना ऑफिसला भेटतात. त्यामुळं आणि शंभर टक्के बदल त्यांना हवा आहे आणि ताईला ते खूप सपोर्ट करत आहे. जोरात प्रचार चालू आहे आणि वेगाचं सांगायला झालं तर आम्ही पॅम्पलेट जे आहे ताईचं ते घरोघरी होम टू होम पोचवलेलं आहे आणि लोकांचा प्रतिसाद पण चांगला येत आहे. त्याच्यातून लोक वाचतायत, बोलत आहेत, विचारतायत आणि शंभर टक्के मतदान करू अशी त्यांची अ, सा- सांगणं आहे.
ताई, कितीचं लीड घेतील?
आता फक्त सर ते मोजायचं, फक्त मोजायचं, त्याच्यासाठीच फक्त आता तेवीस तारखेची वाट पाहिजे आपल्याला.
वन साइड होणार का घासून होणार?
वन साइड सर, घासायची गरजच नाही, वन साइडच होणार.